या रणांगणास काही सामान्य पण लढाऊ पत्रकार कार्यकर्ते पण मैदानात उतरलेले आहेत. पनवेलचे कांतिलाल कडू हे देखील त्यापैकीच एक आहेत. त्यांनीही पनवेलमधुन प्रस्थापितांच्या विरोधात उमेदवारी अर्ज भरलेला आहे. पनवेलमध्ये त्यांनी आजवर अनेक आंदोलनं देखील केलेली आहेत. पाहूया पनवेलच्या रणासंग्रामात ते नेमके कोणते मुद्दे घेऊन रिंगणात उतरलेले आहेत. त्यांच्याशी बातचीत केली News18 लोकमतचे संपादक महेश म्हात्रे यांनी.
निवडणुकीचा हंगाम जसजसा तापत चाललाय तसतशा वेगवेगळ्या लढतींकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. अशीच एक लढत आपल्याला आपल्या जवळच्या पनवेलमध्ये पाहायला मिळते. पनवेल म्हटलं की एक असं गाव जे मुंबई, नवी मुंबई आणि जी तिसरी मुंबई प्रस्तावित आहे, या नवी मुंबई आणि तिसऱ्या मुंबईच्या मधलं गाव, त्या गावामध्ये कांतिलाल कडू गेल्या काही दिवसांपासून लढतायत, व्यवस्थेच्या विरुद्ध लढतायत. ते पत्रकार आहेत आणि पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांच्या प्रश्नांना आवाज देत असताना त्यांनी आता प्रत्यक्ष राजकारणात उडी घेतलेली आहे. कांतिलालजी, तुमचं स्वागत आणि तुम्हाला भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद सर.
तुम्ही ज्या पद्धतीने पनवेलमधल्या मूलभूत ज्या नागरी समस्या आहेत त्या चांगल्या करण्यासाठी, लोकांचं जीवन सुसह्य व्हावं यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने काम करतात, हा लढा साधा सोपा नाही आहे, पण तुम्ही अजून ठामपणे उभे उभे असलेले दिसता. कोणत्या प्रेरणा आहेत तुमच्या या सगळ्या लढ्याच्या मागे?
सर, ही जी लढाई आहे ही असत्य आणि सत्य, म्हणजे सत्याची लढाई आहे की मी सत्यासाठी लढतोय आणि मी लढतोय कोणासाठी, तर असत्याच्या, ज्याचं अधिष्ठानच असत्याचं आहे अशा प्रस्थापित नेत्यांविरोधात मी लढतोय. बरं, मी लढतोय का, तर ह्या इतकं भयानकता आहे, भीषणता आहे की ह्या प्रस्थापित नेत्यांविरोधात, भाजपचे नेते असतील, शेतकरी कामगार पक्षाचे नेते असतील, यांच्या विरोधात कोणीही आवाज उठवत नाही आहे. कारण आवाज उठवलं तर त्यांना बिहार किंवा युपीचा कायदा सुव्यवस्था जशी आहे इतकी भयानक आहे, हे याच्यातले सगळेच मुद्दे बाहेर येत नाहीत. पण होतंय कसं की पायाभूत सुविधा ज्या आहेत, तुम्ही पाणी म्हणाल तर आज पनवेलची अवस्था इतकी वाईट आहे की पनवेलमध्ये 4-4 8-8 दिवस पाणी नाही आहे, रस्ते नाही आहेत. म्हणजे तुम्ही अगदी पाय
एक खड्ड्यामध्ये आता त्या मुग्धा लोंढे नगरसेविका भाजपच्या, त्यांचं निधन झालं.
हो, म्हणजे भारतीय जनता पार्टीची महापालिका, भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका, भारतीय जनता पार्टीचे ठेकेदार आणि नगरसेवकांच्या आतली छुपी युती ठेक्यांसाठी, म्हणजे पनवेल महापालिकेतल्या नगरसेवकांनी छुप्या पद्धतीने ठेकेदार उभे करून, मोहरे उभे करून कामं घेतलेली आहेत आणि प्रचंड भ्रष्टाचार आहे. आणि जी
तुम्ही पत्रकारितेच्या माध्यमातून हे सगळे विषय लिहित आलात, सातत्याने तुमच्या अग्रलेखातून, बातम्यांमधून हे विषय मांडतात, पण प्रत्यक्षात लढाईसाठी उतरण्याचा जो तुमचा निर्णय होता, तुम्ही शिंदेच्या बदलीच्या वेळेस आंदोलन केलं, पाण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं.
हो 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 केलं ना सर,
लोकांचा प्रतिसाद कसा असतो आणि लोकांची भावना काय आहे? म्हणजे प्रस्थापित पक्ष वेगळे आणि तुमच्यासारखा एक उभा राहणारा पत्रकार वेगळा.
लोकांना माझा सर खूप अभिमान आहे की एक सामान्य घरातला सामान्य माणूस, एक पत्रकार केवळ वर्तमानपत्रात लिहितो इतकंच नव्हे तर तो रस्त्यावर उतरतोय आणि लोकांसाठी उतरतो, त्याच्यामध्ये कोणाचा काही स्वार्थ नाहीये.
पनवेल आणि त्या परिसरातला जो स्थानिक भूमिपुत्र आहे, आगरी कोळी आणि इतर स्थानिक समाज आहेत, या लोकांचं जे सांस्कृतिक स्थान होतं त्या परिसरातलं, ते स्थान आता या सगळ्या नागरीकरणाच्या सगळ्या याच्यामध्ये हिरावून घेतलं गेलेलं दिसत आहे. तर सगळे राजकीय नेते मात्र आगरी कोळी समाजातलेच आहेत आणि देशोधडीला तोच समाज लागलेला आहे.
सर खूप सुंदर प्रश्न आहे. काय झालंय की 2012ला गव्हर्नमेंटचा GR निघालाय की स्थानिकांची नैसर्गिक वाढीसाठी बांधलेली घरं पक्की केली जातील. हे काँग्रेसमध्ये असताना सुद्धा मुख्यमंत्री यांच्या घरी यायचे, हे करू शकले नाहीत. भारतीय जनता पार्टीचे अनेक नेते त्यांना जे लागतायत, समजा त्यांना माती पाहिजे हवी असेल तर ते वनमंत्र्यांना बोलवत आहेत, पुनर्वसन करायचं असेल तर पुनर्वसन मंत्री, त्यांना जे मंत्री पाहिजे त्यांना आणून त्यांचं काम साधतात. मग मला सांगा की पनवेल तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्रांचे प्रश्न अजून का सुटले नाहीत? आज मच्छीमारीचा प्रश्न आहे, मच्छीमारीसाठी एकही समुद्र राहिला नाही, पूर्ण प्रदूषित झालेत. आज तलोजा MIDC मधून इतकं प्रदूषण आहे की ते प्रदूषित पाणी त्याच नदीमध्ये सोडलं जातं, म्हणजे तिथला मच्छीमारांचा प्रश्न बुडाला. स्थानिक आगरी लोकांची जी घरं आहेत ती तोडली जातात, त्यांना उदरनिर्वाह नाहीत. फक्त यांच्याकडे जायचं, यांच्या बैठका घ्यायच्या, एवढंच काम आहे. म्हणजे त्यांच्यासाठी त्यांनी काहीच केलेलं नाही. आणि संस्कृती तर बुडालेलीच आहे. आगरी कोळी समाजात स्वाभिमानी आहे, पण गंमत अशी झाली की नागरीकरण झालंय, म्हणजे पूर्वीचं गावपण जे होतं ते गावपण राहिलं नाही सर.
धन्यवाद कांती, तुम्ही आलात आणि या सगळ्याविषयी तुमचं जे काही निरीक्षण आहे ते News18 लोकमतमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.
इतरही महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त.